काही गरज नाही. मी मराठा आहे, मी कधीच आयुष्यभर कधीच घेणार नाही. कुठलाच मराठा कुणबी सर्टिफिकेट दाखला घेणार नाही. 96 कोळी मराठा वेगळा आणि कुणबी वेगळा आहे.
त्यांनी सरसकट कुणबीचं प्रमाणपत्र द्यावं अशी मागणी केली आहे त्यांनी.
अहो सरसकट नको ना, कोण मराठ्यांना पाहिजे? कुठल्या मराठ्यांना पाहिजे सरसकट? कुठला मराठा कुणबी दाखला घेणार नाही. मराठा म्हणतोय, कुणबी मराठा वेगळा आणि मराठा वेगळा. 96 कोळी मराठा.
सत्तेमध्ये असलेले काय त्या कोंबडी चोरासारखे नारायण राण्यासारखी माणसं काल सगळ्या चॅनलवरती बघितलं की त्यांनी सांगितलं की मी 96 कोळी मराठा आहे, मला कुणबीची गरज नाही. मग मला सांगा, त्या नारायण राण्यांना माझा प्रश्न आहे, राणे साहेब, आपण एवढ्या दिवस झालं तुम्ही डोंबाऱ्याच्या फडात नाचत होता काय? एवढ्या दिवस झालं आपण मराठा समाज बांधवांच्या आंदोलनामध्ये सामील होत होता. तुम्ही मोठमोठ्या तुमचं पोरग ती कोंबडी चिरपाट नितेश राणे घोषणा देत होता, ती अनेक आंदोलनामध्ये मुंबईमध्ये मोर्चा काढला, अनेक जिल्ह्यात मोर्चा काढला. त्यावेळी मग मला असा प्रश्न आहे आणि अनेक जनतेला प्रश्न आहे, तुम्ही 96 कोळी मराठा आणि तुमचं पोरग, तुम्ही जन्माला घातलेलं पोरग नितेश राणे हे कुणबी मराठा कसा काय? मग नेमका ह्याच्यातली तफावत काय? तुमचं पोरग कुणबी मराठा म्हणून आंदोलन करतोय आणि तुम्ही म्हणताय मी 96 कोळी मराठा आहे, याच्यामधला काय नेमका प्रकार आहे आता ह्यांनीच सांगितले पाहिजे. अशी जर माणसं आपले जरांगे पाटलाचं आंदोलन मोडून काढण्यासाठी सुपारी घेतलेली आहे ह्या माणसाने, या नारायण राण्यानं, नितेश राण्याने सुपारी घेतलेली आहे की मराठा समाजाचं आंदोलन मोडून काढायचं. पण जरांगे पाटील ह्यांच्या 70 पिढी ह्यांच्या बापाला आता भेट नाही आणि ऐकणार नाही, ही आरक्षण घेणार.